नमस्कार मंडळी, Gavkar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, तुम्ही परवाशी आपली जी बेरणीची व्हिडिओ आहे ती बघितली असेलच. तर मंडळी, आज आपण जे फणसाच्या बिया आहेत त्यांची भाजी करणार आहोत. मंडळी, जेव्हा मे महिन्यामध्ये फणस पिकतो, मग तो कापा असू दे किंवा बरका, त्याच्या ज्या बिया आहेत त्या माती लावून किंवा अशाच सुकवल्या जातात. ज्या बिया माती लावून सुकवल्या जातात त्या आपण तव्यावरती भाजून, म्हणजे काजू जशा आपण भाजतो तशा भाजून खाऊ शकतो. आणि ज्या आपण बिया अशाच सुकवतो त्याची भाजी केली जाते लागतो. तर म्हणजे आज आपण ज्या फणसाच्या बिया आहेत त्यांची भाजी करणार आहोत. त्याची संपूर्ण प्रोसेस कशी आहे आणि त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य लागतं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण जाऊन बघूया ते साहित्य काय काय आहे आणि त्याच्या पुढची प्रक्रिया कशी आहे ती.
बियांची भाजी करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण या बिया चेचून घेणार आहोत, जेणेकरून त्याची जी साल आहे ती पटकन निघते आणि त्याचे चांगले तुकडेसुद्धा होतात. त्यामुळं चेचून घेतल्यावर साल पटकन निघेल. असं आपण सर्व ज्या बिया आहेत हे चेचून घेऊया. म्हणजे अशा पद्धतीने आपण सर्व फणसांच्या बिया आहेत त्यांच्या जे साली आहेत ते काढून घेतले आहेत. हे बघा, अशा सर्व साली आपण काढून घेतल्यात. आता याच्या पुढची जी प्रक्रिया आहे ते आपण बघूया. आता फणसाच्या बियांची भाजी करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आपण बघूया.
तिखट, हळद, मीठ ह्या जवळा टाकायचा त्याच्यात. लसूण, कांदा फोडणीसाठी, हा कांदा खोबऱ्याचा मसाला आणि हे कोकम. ह्या आटला कडू होतात ना, म्हणून सोलून झाले की पाण्यात ठेवायचे.
म्हणजे आता एकूण असं सर्व साहित्य आहे आणि याच्या पुढची जी आपण प्रोसेस आहे ती बघूया. मंडळी, आता आपण जे आपले भांडं आहे त्यामध्ये तेल टाकले आणि त्यानंतर आता थोडंसं तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. लसूण झाल्यानंतर कांदा आणि हे सर्व आपण तेलामध्ये चांगलं असं परतून घेणार आहोत.
मंडळी, आता या कांद्यामध्ये आपण हळद टाकले आणि तिखट टाकले, हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपला जो कोकम आहे आणि त्यासोबतच वाटण केलेलं आहे ते आपण टाकणार आहोत यामध्ये. आणि हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. मंडळी, आता आपण जवळा वगैरे मिक्स करून घेतला आहे आणि त्यानंतर आपण जे मगाशी फणसाच्या बिया फोडून घेतल्या होत्या. मंडळी, आपण फणसाच्या बिया वगैरे चांगल्या यामध्ये मिक्स करून घेतल्या आहेत आणि त्यानंतर ज्या बिया आहेत त्या शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे सगळे आपली फणसाची भाजी आहे ती संपूर्ण शिजायला ठेवायचे आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकायचे. आता आपण जी आपली भाजी आहे ती शिजायला ठेवूया.